नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 64. मागच्या भागात आपण बघितले होते, पुरे एवढं काही नाही, असतो एकेकाचा स्वभाव रागीट, मग त्याच्या घरचे समजून नाही घेणार तर कोण घेणार, माधवीताई म्हणाल्या. आणि तुमचा स्वभाव रागीट असला तरी आमची मंजिरी बघा किती गोड स्वभावाची आहे. म्हणजे तुम्ही वरून जरी रागीट दिसत असलात तरी आतून तुमचा स्वभाव गोडच आहे, अरुंधती म्हणाल्या. आता बघूया पुढे. हर्ष रोज काही ना काही कामातच असायचा. ऑफिसमध्येही भरपूर कामं होते. रिद्धी घरी थांबल्याने सगळा भार त्याच्यावरच पडला होता. आज संडे असूनही हर्ष सकाळीच ऑफिसमध्ये निघून गेला होता. रिद्धीला डॅडसोबत बोलायचे होते. त्याच्या डोक्यात नेमकं काय चाललं आहे ते जाणून घ्यायचे होते. आज तरी तिला त्याच्यासोबत बोलायला मिळेल असे वाटले होते, पण तो सकाळीच निघून गेल्याने मात्र तिची निराशा झाली. काय गं रिद्धी, आज संडे असूनही एवढ्या लवकर उठलीस? अरुंधती तिला सोफ्यावर आरामात बसलेली बघून विचारत होत्या. हो उठले, अगं डॅडसोबत बोलेन म्हटलं, पण तो सकाळीच कुठे निघून गेलाय कुणास ठाऊक, रिद्धी आपली नाराजी व्यक्त करत म्हणाली. त्याला कामं आहेत गं, आता तू घरी आहेस म्हटल्यावर सगळा भार त्याच्यावरच पडला की नाही, पण आज लवकर येईल तो. मी जाणार आहे उद्यापासून ऑफिसला, आणि एक दिवस आराम केला तर एवढं काही बिघडत नाही. तसंही ऑफिसमधल्या स्टाफ आहे, तो सगळं सांभाळून घेतो, रिद्धी म्हणाली. तू म्हणतेस तेही बरोबरच आहे, पण हर्षला चैन थोडीच पडणार आहे, त्याचा सगळा जीव त्याच्या बिझनेसमध्ये. पण काय गं मम्माजी, सौम्यचं काय झालं ते काही मला कळलं नाही. अचानक एंगेजमेंटच्या वेळी त्याच्याऐवजी अमेय समोर उभा होता. मी आनंदाने वेडीच व्हायचे बाकी होते, त्यामुळे मला सौम्यचा विचार करायला वेळच मिळाला नाही. पण आता त्याच्याबद्दल जाणून घ्यायची उत्सुकता लागली. डॅड खरंच लवकर घरी येणार का? नाहीतर मी जाते आज ऑफिसमध्ये, रिद्धी म्हणाली. आता तू कशाला ऑफिसमध्ये जातेस, येईलच की तो घरी. आणि आता एंगेजमेंट झाली तुझी, आता होणाऱ्या नवऱ्याला वेळ द्यायचा, त्यालाही सुट्टी असेल ना आज, दोघं कुठेतरी फिरायला जा, मंजिरी हातात चहाचा ट्रे घेऊन येत म्हणाली. अमेयसोबत फिरायला अजून दिवस बाकी आहेत, पण डॅडसोबत बोलणं त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. मॉम, तू तरी सांग ना, मी जाऊ का ऑफिसमध्ये? ती किती एक्साइटेड आहे ते दिसत होते. काही नको, तुझे डॅड आज लवकर येणार आहेत आणि मला सांगून ठेवलं आहे, तुम्हा दोघांना कुठे बाहेर जाण्याचा प्लॅन नसेल तर अमेयला डिनरसाठी इन्व्हाइट कर म्हणून, मंजिरी म्हणाली. मॉम, डॅड तुझ्याजवळ याविषयी काहीच बोलले नाही का?
बोलल्याशिवाय सोडणार आहे का मी त्यांना? एवढे दिवस त्रास दिला तो काय कमी आहे? नेहमी नेहमी आपणच थोडा त्रास सहन करायचा असतो, मंजिरी गालात हसत म्हणाली. मग सांग ना मला सौम्यबद्दल काय झाले त्याचे? सौम्यबद्दल तुला काही न सांगण्याचे सांगितले डॅडने, आणि अमेयबद्दल ते तुला स्वतःच सांगणार आहेत, मंजिरी म्हणाली. मम्मा, तू कधीपासून अशी कोड्यात बोलायला लागलीस? रिद्धी तिच्यावर वैतागत म्हणाली. जेव्हापासून ती सासू बनायला निघाली आहे. जबाबदारी माणसाला बरंच काही शिकवून जाते. आद्विक नुकताच झोपेतून जागा झाला होता, त्यामुळे स्वतः काय बोलतोय त्याला कळत नव्हते. पण गप्प राहणे हा त्याचा स्वभाव नव्हताच. ए मूर्खा, काहीही काय बोलतोस? आणि ब्रश तरी केलास की तसाच आलास बाहेर? रिद्धी त्याच्याकडे डोळे बारीक करून बघत म्हणाली. दीदी, आता तरी कमी ओरड ना. 4 दिवसांची पाहुणी आहेस, चांगलं हसून खेळून राहा. सासरी गेल्यावर आम्हाला आठवण यायला नको का तुझी? मला बेड टी हवाय म्हणून मी ब्रश केले नाही, आदू अगदी ऐटीत म्हणाला. बेड टी बेडवरच पितात, त्यासाठी असं डोळे चोळत खाली यावं लागत नाही, रिद्धी म्हणाली. हो, पण मिसेस इनामदार यांना ते मान्य नाही ना, आणि सगळे त्यांच्या आज्ञेचे पालन करतात, म्हणून मग मला स्वतःच खाली यावं लागलं, आद्विक म्हणाला. ए मिसेस इनामदार काय? आणि असं काय रे, संत अंगात आल्यासारखी भाषा बोलायला लागलास? अरुंधती त्याला रागवत म्हणाल्या. मम्माजी, अगं कधी कधी आदरार्थी बोलावं लागतं. मॉम, मला चहा दे ना प्लीज. आधी ब्रश करून ये जा, मंजिरी म्हणाली. असं काय करतेस मॉम, दे ना, छान चूळ भरून आलोय मी, प्लीज, आद्विक म्हणाला. ठीक आहे थांब. मंजिरीने मालाला त्याच्यासाठी चहा आणायला लावला. तर मग आज कशावर चर्चा चालली होती? आद्विक चहा पिताना विचारत होता. तुमच्या पिताजींसोबत आम्हाला वार्तालाप करायचा होता त्यांच्या होणाऱ्या जावयाबद्दल. आमच्या मनात काही शंका आहेत, त्याचेच निरसन करण्याचा विचार आहे आमचा, रिद्धी त्याच्याच भाषेत त्याला उत्तर देऊ लागली. अरुंधती तोंडाला पदर लावून हसत होत्या. घडून गेलेल्या गोष्टींवर चर्चा करण्यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा तुम्ही दोघांनी, म्हणजे तू आणि माझे लाडके जिजू, आपल्या भविष्याबाबत विचार करायला हवा. माझे तरी असे मत आहे, आद्विक म्हणाला. वा वा, छान मत आहे तुमचे. पण एवढे तज्ज्ञ ज्ञानी आद्विक महाराज असताना आम्हाला भविष्याबद्दल चिंता करण्याची गरजच काय? रिद्धी म्हणाली. आम्हाला आमच्या समोरच्या शिक्षणाबाबत विचार करायला हवा, म्हणून आम्ही कुणाच्या सांसारिक जीवनात बोलत नाही, आद्विक म्हणाला. आणि रिद्धी आता त्याला उशी घेऊन मारायला लागली. अगं दीदी, लागतंय ना. आद्विक उठून पळायला लागला आणि रिद्धी त्याच्या मागे पळत होती. दंगा कमी करा रे. आणि रिद्धी, तू काय त्याच्या नादी लागतेस? लवकर उठलीस तर चल, मी तुला किचनमध्ये काही पदार्थ बनवायला शिकवते, मंजिरी म्हणाली. काय गं मॉम, किती बोरिंग काम सांगतेस. मला बरंच काही बनवायला येतं आणि ते सफिशियंट आहे असं मला तरी वाटतं, रिद्धी म्हणाली. राहू दे ना मंजिरी, कशाला उगीच तिला स्वयंपाकाला लावतेस? आजकालच्या मुलींना चहासुद्धा करता येत नाही. त्या मानाने रिद्धी बरेच काही करून घेते, अरुंधती तिला पाठीशी घालत म्हणाल्या. बरं ते असू द्या, मला सांगा आज काय मेन्यू ठेवायचा? आपला जावई पहिल्यांदा आपल्या घरी जेवायला येतोय. तुझ्या लेकीलाच विचार त्याला काय आवडतं आणि त्यानुसार ठरव, अरुंधती म्हणाल्या. आधी अमेयला फोन करून सांग, आग्रहाने बोलवलंय म्हणावं त्याला, मंजिरी. नक्की ना मॉम, डॅड काही बोलणार तर नाहीत ना? रिद्धी म्हणाली. अगं त्यांनीच बोलवायला सांगितलंय आणि माझा होणारा जावई आहे तो. कसे तुझे डॅड काही बोलणार? आपल्या जावयाबद्दल मी कुणाचा एक शब्द ऐकून घेणार नाही, मंजिरी तोऱ्यातच बोलली. बघ, मी म्हटलं होतं ना ही सासू बनायला निघाली आहे, आद्विक हसत म्हणाला आणि आपल्या रूममध्ये पळून गेला. अरुंधती, मंजिरी आणि रिद्धीही हसायला लागल्या. हर्ष दुपारीच घरी निघून आला होता. संध्याकाळी अमेयसुद्धा येणार होता. हर्ष अरुंधतीसोबत काहीतरी बोलत हॉलमध्ये सोफ्यावर बसला होता. रिद्धीची दुपारची झोप उघडली आणि ती खाली आली. हर्षला हॉलमध्ये बघताच ती धावत येऊन त्याच्या कुशीत शिरली. काय गं, काय झालं माझ्या प्रिन्सेसला? हर्ष आश्चर्याने तिच्याकडे बघत म्हणाला. Thank you dad. पण कशासाठी बरं? डॅड असं काय करतोस? अमेयला आपला जावई म्हणून स्वीकारल्याबद्दल thanks म्हणते मी तुला, रिद्धी त्याच्या कुशीतच बोलत होती. मग मी रागावलोय तुझ्यावर. मला तुझ्याशी या विषयावर काहीही बोलायचे नाही, हर्ष जरासा तुसडेपणानेच म्हणाला आणि रिद्धी आश्चर्याने त्याच्याकडे बघू लागली. काय झालं, अशी काय बघतेस? हर्ष म्हणाला. पण मी तुम्हाला अमेयबद्दल काहीच म्हणूनच रागावलो मी तुझ्यावर. तू मला आपला डॅड मानतच नाहीस ना, हर्ष म्हणाला. असं काय बोलतोस डॅड तू? तूच माझा डॅड आहेस. रिद्धी पुन्हा त्याच्या कुशीत शिरली. म्हणूनच गुपचूप लग्नाला तयार झाली होतीस. तुला जराही हट्ट करता आला नाही. आईवडिलांनी मुलांचे हट्ट पुरवायचे असतात, मुलांनी आईवडिलांचे नाही. तू माझा हट्ट पुरवायला निघाली होतीस. तुला एकदाही ठामपणे सांगता आले नाही की मी करेन तर अमेयसोबतच लग्न करेल, नाही तर कुणाशीही करणार नाही. हर्ष तिच्याकडे रोखून बघत विचारत होता. पण तुम्ही तर या घराचे दरवाजे मोकळे आहे म्हणाला होतात ना? रागात माणूस काहीही बोलून जातो, पण हे घर तुझेही आहे ना? माझा एवढाच तुझाही हक्क आहे या घरावर. आणि या घरावर हक्क गाजवणारा मी तरी कोण गं? माझ्या मॉम डॅडने बांधलेले घर आहे. हा थोड्याफार सुधारणा केल्या असतील मी, तरीही मम्माच्या आधी माझा हक्क नाहीच या घरावर. त्याच्या या बोलण्यावर रिद्धी त्याच्याकडे बघतच राहिली.
माझा राग किती मोठा आहे ते मम्माला चांगलंच माहीत आहे. तुझ्या मॉमलाही त्याची कल्पना आहे. पण म्हणून काय मी तुला लगेच घराबाहेर काढणार नव्हतो. कसा काढू शकणार होतो आपल्या काळजाच्या तुकड्याला? आणि कोणत्या गुन्ह्यासाठी? प्रेम करणं हा काही गुन्हा असतो? आणि रागाच्या भरात मी किती मोठी चूक करायला निघालो होतो, त्यासाठी आयुष्यभर पश्चाताप करावा लागला असता मला. सॉरी डॅड, खरंच चुकलं माझं. माझंही खूप चुकलं बेटा, I am sorry too, Harsh म्हणाला. नको ना डॅड असं बोलूस. तू कधी चुकीचं करूच शकत नाहीस हे मी नेहमी म्हणते, पण आज तू ते सिद्ध करून दाखवलं. आणि मी चुकलो असतो तर? हर्ष रिद्धीकडे प्रश्नार्थक नजरेने बघत म्हणाला. मी पण माणूस आहे ना, चूक तर होणारच, पण यावेळी माझ्या एवढीच तूही चुकीची आहेस आणि म्हणून खूप खूप सॉरी. तू मला समजवायचा प्रयत्न करत होतीस आणि मी रागाच्या भरात तुझ्याकडे लक्ष देत नव्हतो. वेळीच कळले म्हणून बरे झाले, हर्ष बोलत होता. शेवट चांगला तर सगळं चांगलं, पण आता त्यासाठी आम्हाला नीट काय झालं ते नक्की सांगाल का? आणि त्या कुलकर्ण्यांचं काय झालं? अरुंधती म्हणाला. हर्ष आता पुढे सांगायला लागला. कुलकर्णी आपल्या घरी रिद्धीला बघायला आले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी अमेय माझ्या ऑफिसमध्ये मला भेटायला आला होता. रिद्धी त्या दिवशी ऑफिसमध्ये नव्हती. त्याने मला या दोघांच्या प्रेमाबाबत सुरुवातीपासून माहिती दिली आणि आतापर्यंत त्यांनी माझ्यापासून ही गोष्ट का लपवली तेही सांगितले. पण मला त्याच्या वडिलांचा एवढा राग आलेला होता की त्याचे कुठलेच बोलणे माझ्या डोक्यात शिरत नव्हते. आणि त्यातल्या त्यात त्याचे आई वडील वेगळे राहतात, त्यामुळे त्याच्यावर संस्कार चांगले नसतील असे मला वाटत होते. एक बाप म्हणून आपल्या मुलीला चांगल्यात चांगले सासर मिळावे असे प्रत्येक वडिलांना वाटत असते आणि माझी काही वेगळी अपेक्षा थोडीच असणार होती. त्याच्या आर्थिक परिस्थितीकडे मी तसंही दुर्लक्ष केलं असतं, कारण तो खूप कर्तबगार आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. त्या दिवशी तो परोपरीने मला समजावत होता. मी त्याचं सगळं शांतपणे ऐकून घेतलं, पण माझ्या डोक्यात मात्र काही शिरलं नाही किंवा मला ते शिरूच द्यायचं नव्हतं. तो मात्र आपल्या रिद्धीसाठी त्याचे वडील आणि त्यांची प्रॉपर्टी सोडायला तयार होता. मी विचार करू लागलो, माझी मुलगी माझ्या इच्छेखातर तिचं प्रेम सोडायला तयार होती आणि हा मुलगा प्रेमाखातर आपल्या वडिलांना सोडायला तयार होता. मला आपल्या संस्कारावर उगाचच गर्व वाटायला लागला आणि त्या गर्वामुळेच मी माझ्या मुलीच्या डोळ्यातले अश्रूही बघू शकलो नाही. फार स्वार्थी झालो होतो मी. मी अमेयकडे साफ दुर्लक्ष केलं असलं तरी त्याचे शब्द मात्र मनात सारखेच घोळत होते. त्या दिवशी मी रिद्धीला सौम्यला भेटायला पाठवलं. ती माझ्या शब्दाखातर त्याला भेटायला तयार झाली, पण तिच्या डोळ्यातले बाहेर न पडलेले अश्रू त्या दिवशी माझे मन हेलावून गेले. वाटलं, आपण काहीतरी चूक तर करत नाही ना? शेवटी मीही एक बाप आहे. मनू एवढं प्रेम नसेल करता आलं मला रिद्धीवर. आईचं काळीज घेऊनच बायका जन्माला येतात, म्हणून काय बापाचे प्रेम कमी असते असे नाही.
त्या दिवशीपासून मी अमेयची सगळी इन्फॉर्मेशन काढायला सुरुवात केली. त्याच्याबद्दल जशी जशी माहिती गोळा होत गेली तसा तसा त्याच्याबद्दलचा अभिमान वाढतच गेला आणि तो गरीब लोकांवर कमी पैशात इलाज करतो म्हणजे त्याला प्रॉपर्टीची खूप हाव नाही हेही लक्षात आलं. नाहीतर एवढा मोठा सर्जन झाल्यावर तो खोऱ्याने पैसे उकळू शकत होता. मी त्याच्या संस्कारावर ठेवलेले बोट पाहून माझीच मला लाज वाटायला लागली. पण त्याआधीच रिद्धी आणि सौम्यची सगाईची तारीख फिक्स झाली होती. होणारा जावई म्हणून मी सौम्यचीही माहिती गोळा केली. तोही तसा चांगला मुलगा होता, पण त्याची स्वतःची अशी काहीच ओळख नव्हती. त्याच्या वडिलांचं एवढं मोठं साम्राज्य होतं तेच तो सांभाळत होता आणि त्यातही तो कुलकर्णी एवढा हुशारही नव्हता. त्याच्या मानाने अमेय कितीतरी पटीने उजवा होता. मला आपल्या निर्णयावर खरंच पश्चाताप वाटायला लागला होता. मी याबाबतीत घाई केली होती. ना मम्माचे ऐकले ना मंजिरीचे. पुन्हा एकदा मूर्खासारखा वागलो होतो. कसेही करून आता कुलकर्णींची समजूत काढणे गरजेचे होते. मी त्या दिवशी कुलकर्णींना फोन केला. त्यांना काय झालं होतं कुणास ठाऊक, जरा रागातच बोलले माझ्याशी. मला त्यांनी त्यांच्या घरी बोलवून घेतले होते. मलाही त्यांना भेटून सगळं क्लिअर करायचं होतं, म्हणून मी त्यांच्या घरी गेलो. या या इनामदार साहेब, तुमचीच वाट बघत होतो, मिस्टर कुलकर्णी म्हणाले. काही महत्त्वाचे काम होते का? एवढ्या घाईने बोलवून घेतले? हर्ष म्हणाला. आमच्यासाठी तर महत्त्वाचे आहे. बहुधा तुम्हाला या गोष्टीचे काही महत्त्व वाटत नाही. कुलकर्णी जरा तिरसटपणे बोलताहेत असं वाटायला लागलं होतं मला. कशाबद्दल बोलताय तुम्ही कुलकर्णी साहेब? इनामदार, तुम्ही काही गोष्टी लपवल्यात आमच्यापासून. ओहो, एकमेकांशी व्याही होणार आहोत आपण. अशा गोष्टी लपवून चालत नाही, कुलकर्णी बोलत होते. सौम्य आणि मिसेस कुलकर्णी तिथेच बाजूले बसलेले होते. मला वाटलं त्यांना रिद्धी आणि अमेयच्या प्रेम प्रकरणाबद्दल कळलं असेल. तसं असेल तर फारच चांगलं होतं, म्हणजे माझं काम तरी सोपं होणार होतं. पण मुलीचे प्रेम प्रकरण म्हटल्यावर मला मात्र लाजेने मान खाली घालावी लागली असती. आता ते पुढे काय बोलणार या गोष्टीचे टेन्शन यायला लागले होते. तुम्हाला काय बोलायचे आहे मी समजलो नाही. म्हणजे तुम्हाला सगळं माझ्याच तोंडून ऐकायचं आहे तर? ठीक आहे, मी सांगतो सगळं समजावून. कुलकर्णी कुचेष्टेने हसत असल्यासारखे बोलत होते. मलाही आता त्यांचा राग यायला लागला होता. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. मिस्टर कुलकर्णी अमेयला काय सांगणार आहेत हे पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.